C.A. फायनलमध्ये नगरचा झेंडा, मोहम्मद रझा सलीम शेख यांचे प्रेरणादायी यश. नगरचा अभिमान मोहम्मद रझा सलीम शेख यांनी C.A. फायनलमध्ये घवघवीत यश संपादन केले. अहिल्यानगरच्या शिक्षण क्षेत्राला अभिमानास्पद ठरलेले यश. Institute of Chartered Accountants of India या फायनल परीक्षा सप्टेंबर 2025मध्ये नगरचे विद्यार्थी मोहम्मद रझा सलीम शेख यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. मोहम्मद रझा यांनी एकूण 160 ग्रँड टोटल गुण मिळवून C.A. Final परीक्षा उत्तीर्ण केली आहे. त्यांच्या या यशाने नगर शहराचा नावलौकिक वाढवला असून परिसरात कौतुक आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. रझा हे स्वर्गीय हाजी आसिन उमर यांचे नातू आणि सलीम यासीन शेख, राज इलेक्ट्रिकल्स, हातमपुरा यांचे सुपुत्र आहेत. अत्यंत मेहनतीने, चिकाटीने आणि जिद्दीने अभ्यास करत त्यांनी हे यश संपादन केले आहे. परिवार, नातेवाईक, मित्रपरिवार तसेच शिक्षक वर्गाने त्यांच्या या यशाबद्दल मनःपूर्वक अभिनंदन व्यक्त केले असून रझाने नगर शहरातील तरुणांसाठी प्रेरणादायी उदाहरण निर्माण केले आहे, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.